हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरीचे थालीपीठ. अगदी कमी साहित्यामध्ये आणि कोणतीही भाजणी न वापरता आपण हे थालीपीठ बनवणार आहोत. खमंग व खुसखुशीत असे हे थालीपीठ लागतात. थंडीच्या दिवसात देखील तुम्ही हे खाऊ शकतात. आता तर पावसाळा चालू आहे, हे थालीपीठ तुम्ही नक्की बनवून बघा. तर थालीपीठ बनवण्यासाठी इथे मेन इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे कोथिंबीर. कोथिंबीर मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि बारीक चिरलेली आहे. आता यामध्ये एक वाटण घालणार आहोत. त्यासाठी इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या व त्यामध्ये एक चमचाभर जिरे घालून घेणार आहे. हे सगळं थोडंसं पाणी घालून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पाणी अगदी थोडंसं घालायचं आहे. आता हे सर्व वाटण आपण यामध्ये घालून घेऊया. यामध्ये आपण हातावरती थोडासा क्रश करून ओवा घालून घेणार आहोत. ओवा घाला म्हणजे ओवा हा पोटाला अगदी चांगला असतो. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. तर यामध्ये घालणार आहोत आपण बाजरीचं पीठ. अगोदर मी इथे तीन चमचे इतकं बाजरीचं पीठ यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यामध्येच घालून घेणार आहोत एक चमचा भर बेसन पीठ. चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे तीळ नव्हते म्हणून मी यामध्ये घातले नाही. तुम्ही यामध्ये सफेद तीळ असतात ते देखील घालू शकता, त्याने देखील खूप छान अशी चव येते. आता हे सर्व आपल्याला हाताच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पिठाचा वापर कमी व कोथिंबीरीचा वापर जास्त असला पाहिजे. आता इथे कितपत पीठ लागतंय त्या अंदाजानुसारच यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे. इथे कोथिंबीरीला बाइंडिंग आलं नाही म्हणून त्यामध्ये मी अजून दोन चमचे बाजरीचं पीठ व एक चमचा भर बेसन पीठ यामध्ये घालून घेतलेलं आहे. हे सर्व व्यवस्थित बाइंडिंग येईपर्यंत मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला बाजरीचं पीठ थोडंसं कोरडं वाटत असेल, त्याला बाइंडिंग येत नसेल, तर तुम्ही त्यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालून हे पीठ मळून घेऊ शकता. पण लक्षात ठेवा, यामध्ये कोथिंबीरीचं प्रमाण हे जास्त असलं पाहिजे व पिठाचं प्रमाण कमी असलं पाहिजे. अगदी बाइंडिंग येईल इतपतच आपल्याला यामध्ये पीठ घालायचं आहे, तरच ते थालीपीठ खायला छान लागतील, नाहीतर नुसतं भाकरीप्रमाणे हे पीठ लागेल. आता इथे हे बाइंडिंग येईपर्यंत मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण ह्याचे थालीपीठ थापूया. त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे बटर पेपर. बटर पेपरला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी लावून हे बटर पेपरवरती आपण पसरवून घेऊया. यावरती अर्धा चमचा आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल देखील ह्या बटर पेपरवरती व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आता एक पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि हे पीठ आपण ह्या बटर पेपरवरती हाताच्या मदतीने थापून घ्यायचं आहे. मधून मधून आपण पाण्याचा हात लावायचा आहे, म्हणजे हे पीठ आपल्या हाताला चिकटत नाही व ह्याची थालीपीठ देखील छान थापलं जातं.
आता हळूहळू बोटांच्या मदतीने आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. मधून मधून हातांना थोडासा पाण्याचा हात लावा, म्हणजे हे पीठ आपल्या बोटांना चिकटणार नाही. तर अशा रीतीने पातळ असं हे थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. आता याची पारंपरिक पद्धत म्हणाल तर हे थालीपीठ सुती कपड्यावरती थापलं जातं, म्हणजे ते देखील कपड्याला चिकटत नाही आणि छान असं त्याला पातळ थापलं जातं, म्हणून त्याला सुती कपड्यावरती देखील थापतात. आता बाजूला मी तवा गरम व्हायला ठेवलेला आहे. आता ह्या थालीपीठाची विशेषता म्हणजे ह्याला होल्स पाडून घ्यायचे आहेत, म्हणजे हे थालीपीठ अगदी आतपर्यंत शिजतं व खमंग कुरकुरीत असं हे थालीपीठ बनतं. तर नक्की ह्या थालीपीठाला होल नक्की पाडून घ्या. आता बाजूचा तवा गरम झालाय, त्यावरती दोन चमचे मी तेल घालून घेणार आहे. तेल हलकं गरम झालं की त्यावरती आपल्याला हे थालीपीठ टाकून घ्यायचं आहे. आता इथे मी बटर पेपर वापरल्यामुळे थालीपीठ बिलकुलही चिटकलेलं नाही, अगदी अलगद असा हा बटर पेपर निघालेला आहे. आता हे थालीपीठ खमंग व खुसखुशीत व्हावं याकरता आपल्याला थालीपीठाच्या साईडने देखील तेल घालून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूप देखील वापरू शकता, पण तेलाने देखील छान थालीपीठ खुसखुशीत होतात आणि छान कुरकुरीत देखील होतात. आता आणखीन छान होण्यासाठी ह्याला जे होल्स केलेले आहेत त्यामध्ये देखील अगदी थोडं थोडंसं तेल घाला आणि जे होल्स असतात त्याची साईड्स देखील छान कुरकुरीत होते आणि खुसखुशीत असं हे थालीपीठ लागतं. आता ह्या थालीपीठाला छान असं एका साईडने भाजून घ्यायचं आहे. वरची साईड थोडीशी कोरडी झाली की समजायचे खालनं थालीपीठ छान भाजलं गेले. हे पलटी करून घ्यायचे आणि दुसऱ्या साईडने देखील हे थालीपीठ आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. परत एकदा मी साईडने थोडंसं तेल घालून घेतलंय, म्हणजे दुसऱ्या साईडने देखील हे छा-, थालीपीठ छान भाजलं जावं. आता दोन्ही साईडने हे थालीपीठ असं संपूर्ण मी पाच मिनिटभर एक थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. दोन्ही साईडने छान थालीपीठ इथे भाजून झालेलं आहे. अशा रीतीने आपलं हे थालीपीठ रेडी झालेलं आहे. हे थालीपीठ तुम्ही दह्यासोबत व लोण्यासोबत देखील खाऊ शकता. जे घरी आपलं लोणी बनतं त्या लोण्यासोबत देखील हे थालीपीठ खूप छान लागतं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लोणच्यासोबत देखील तुम्ही हे थालीपीठ खाऊ शकता. असे हे खमंग व खुसखुशीत थालीपीठ तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. तर आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. परत भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.